नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. जसं की आपणास माहीतच आहे की मार्च 2024ला केंद्र सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मार्च महिन्यामध्ये अर्थातच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढवला. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 46% दराने महागाई भत्ता मिळत होता. मात्र यामध्ये मार्च महिन्यात 4 टक्क्यांची वाढ करण्यात आली. महागाई भत्ता 50% झाला. याबाबतचा निर्णय मार्च 2024मध्ये घेतला असला तरीही ही वाढ जानेवारी 2024 पासून लागू झाली होती. यामुळे महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा देखील लाभ संबंधित नोकरदार मंडळीला आणि पेन्शनधारकांना प्राप्त झालेला आहे. विशेष बाब अशी आहे की केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा फक्त महागाई भत्ताच वाढला आहे असं नाही, तर महागाई भत्ता समेत कर्मचाऱ्यांसाठी लागू असणारे इतर 8 भत्तेही वाढवण्यात आलेले आहेत. या संदर्भात केंद्र सरकारच्या कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने नुकताच एक शासन निर्णय निर्गमित केला. दरम्यान आज आपण केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50 टक्क्यांवर पोहोचल्यानंतर कोणकोणते भत्ते वाढवले हे आता थोडक्यात पाहूयात. गुरुवार 4 जुलै 2024 रोजी केंद्र सरकारच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचे शासन परिपत्रक निर्गमित केले. त्यात असं त्यांनी स्पष्टपणे म्हटले की जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता 46% म्हणून 50% इतका झाला असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकासाठी लागू असणारे इतर 8 प्रकारचे भत्ते हे वाढवण्यात आलेले आहेत. या भत्त्यामध्ये तब्बल 25 टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. दूरस्थ स्थान, वाहतूक भत्ता, अपंग महिलांच्या मुलांसाठी विशेष भत्ता, मुलांसाठी शैक्षणिक भत्ता, घरभाडे भत्ता, ट्रेस भत्ता, कर्तव्य भत्ता, प्रतिनियुक्ती भत्ता असे 8 प्रकारचे भत्ते 25 टक्क्यांनी वाढवले गेले आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.